धर्मराज गुंडे या तरुणांकडून कुंभारीत मोफत पाणी पुरवठा. आमदार प्रणितीताई शिंदे यांना मताधिक्य मिळण्यासाठीच प्रयत्न. कुंभारी येथे गेल्या काही दिवसांपासून नळाला पाणीच आलेले नाही. नळ असूनही उपयोग नाही. पाण्याअभावी ग्रामपंचायतीची नळ पाणी पुरवठा योजनाही बंद पडलेली आहे. यामुळे गावात भीषण पाणी टंचाई सुरू आहे. कुंभारी हे तालुक्यातील सर्वात मोठे गाव असून 40,000हून अधिक लोकसंख्या आहे आणि सोलापूर शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या या गावाला दरवर्षी उन्हाळ्यात पाणी समस्या घेरतेच. स्थानिक सत्ताधाऱ्यांकडून कायमस्वरूपी पाणी समस्या न सोडवल्याने ग्रामस्थांच्या नशिबी पाण्यासाठी वनवन भटकंती आली आहे. ग्रामपंचायतीकडून टँकरसाठी प्रस्ताव देण्यात आलेला आहे, पण ते व्हायचे होऊ द्या म्हणत गावातील आमदार प्रणितीताई शिंदे यांचे खंदे समर्थक असलेल्या धर्मराज गुंडे या तरुण कार्यकर्त्याने आपल्या शेताच्या विहिरीतील पाणी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया यांच्या सहकार्यातून संपूर्ण गावाला मोफत पाणीपुरवठा सुरू केला आहे. सध्या 2 ट्रॅक्टर टँकरच्या माध्यमातून मूळ गावासह हद्दवाढ भागातही पाणीपुरवठा या तरुणाने सुरू केला आहे. 6000 लिटर क्षमतेच्या टँकरचे दररोज 15 खेपा होतात. साधारणतः रोज 1 लाख लिटर पाणी गुंडे मोफत वाटप करत आहेत. यामुळे महिलांसह ग्रामस्थांमधून गुंडे यांच्यासह आमदार प्रणितीताई शिंदे आणि शिखर पहारिया यांचे आभार मानताना दिसत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणितीताई शिंदे मताधिक्य मिळवून देण्यासाठी मी मोफत पाणीपुरवठा सुरू केल्याचे धर्मराज गुंडे यांनी TODAY'S LIVEला सांगितले.
नमस्कार, लक्ष्मी मल्लय्या स्वामी, कुंभारी गाव. हे आमच्या ग्रामपंचायतमध्ये पाणीच नाही आहे, इकडं पाणीच देईनात. प्रणितीताई शिंदेमुळं आम्हाला पाणी मिळवलेलं आहे. आता 3 महिने पाणी येणार आहे, तर सगळं संमतीने आम्ही घ्याव.
ನೀರು ಕುಡಿತಾ 3 ತಿಂಗಳ ದಿನ ಆಯ್ತು. ಅವ್ರದ್ದೇ ನಮಗೆ ಇದು ಅದ ಬ್ಯಾಸಿಗ್ಯಾಗ. ಧನ್ಯವಾದ.
3 ತಿಂಗಳಾಯ್ತು, ಅವ್ರ ಧನ್ಯದ ಆಭಾರಿ ಅದ ರೀ.
ग्रामस्थामध्ये प्रणितीताई शिंदे यांनी पाण्याचा आम्हाला पिण्यासाठी त्यांनी फार मदत केली आहे. कुंभारी गावात पिण्यासाठी का वापरण्यासाठी पण पाण्याची खूप टंचाई आहे. खूप म्हणजे ते आम्हाला शब्दात उल्लेखच करता येत नाही, त्याची खूप अडचण आहे. ताईंनी प्रणितीताई शिंदे यांनी आम्हाला, शिखरदादा यांनी आम्हाला पाणी दिले, टँकरमधून पाणी उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
ದಾದಾ ನೀರು ತಂದು ಹಾಕೋತಾರ್ರಿ. ನೀರಿನ ಅಡಚಣೆ ಅದ, ನಮ್ಗೆ ನೀರು ಬರಲ್ಲ, ನೀರಿನ ತ್ರಾಸ ಅದ್ರಿ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ನಮ್ಗೆ ನೀರು ತಂದು ಹಾಕೋತಾರ, ಅವ್ರು ಧನ್ಯವಾದ ರೀ.
नमस्कार, मी महादेवी सतीश कुमार स्वामी हे बोलते. आभारी आहे शिखर दादा यांना, आम्हाला पाणी पुरवठा करते शांती चौक येथे. प्रणितीताई शिंदे यांना पण खूप खूप आभारी आहे. आम्हाला असंच पाणी देते 3 महिन्यापर्यंत. आमचे आमचे जीवन सुखात जावे 3 महिने अशी विनंती आहे. नमस्कार.
शिखर यांच्या मार्फत कुंभारी गावातील शिखरदादा पहारिया यांच्या मार्फत कुंभारी गावातील पाणी पुरवठा नियोजन चालू होत आहे. तसेच गुंडे धर्मा यांच्या नियोजनाखाली प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पाणी पुरवठा कुंभारी गावात नियोजन होत आहे.
नमस्कार, मी धर्मराज गुंडे, शिखर युथ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतोय. तर देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सन्माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि त्यांचे नातू शिखरदादा पहारिया यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभारी गावासाठी 3 महिने म्हणजे मार्च, एप्रिल, मे अशा 3 महिन्यासाठी पाणी वाटपाचा नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. उन्हाळ्यात पाण्यासाठी फार मोठी टंचाई कुंभारीतील नागरिकांना होत होता. तर त्याच्यासाठी आपण दादांकडे एक विनंती केली, दादा कुंभारी गावात पाण्याची फार मोठी अडचण भासत आहे, उन्हाळ्यात लोकांना पाणी नाही आहे आणि ग्रामपंचायतकडून 20-20 दिवसांनी एकदा पाणी कुंभारी गावाला येत आहेत. म्हणून मी दादांना सांगितल्यानंतर दादांनी एकाच शब्दाला टँकर चालू कर धर्मराज म्हणून सांगितले आणि प्रणितीताईंनी त्या गोष्टीला सहकार्य केले. त्याच्यामुळे कुंभारी गावात आज पाणी येत आहे, लोकांमध्ये एक आनंद निर्माण होतोय. या आनंदात आम्ही फारच लोकांच्या तोंडावरील आनंद पाहून मला देखील माझं मन भारावून गेलं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, येत्या काळात आम्ही एवढंच सांगतो, शिखरदादा हे समाजकार्यात नेहमी अग्रेसर असतात. कोरोनासारख्या लॉकडाऊनमध्ये 850 गरजू कुटुंबांना कुंभारी गावात अन्नधान्याची मदत केली. यंदा पाणी उन्हाळ्यात पाणी लोकांना पाणी नाही आहे, पिण्यासाठी नाही आहे, वापरण्यासाठी नाही आहे, त्याच्यासाठी शिखरदादांनी पाणी उपलब्ध करून दिलं आणि लोक सगळे पाणी भरतायत. तर ह्या गोष्टीत मला फार आनंद होतोय. असं हे अविरत कार्य शिखरदादांच्या नेतृत्वाखाली आणि देशाचे नेते माझे मार्गदर्शक वेळोवेळी मला चांगल्या मार्गदर्शन करणारे सुशीलकुमारजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि मी प्रणितीताईंचा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना या सर्व गोष्टी मला नेहमी समाजकार्य करण्याची फार इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी त्यांच्यापर्यंत अडचणी घेऊन जात असतो, ते मला मार्गदर्शन करत असतात आणि मदत करत असतात. त्यांचा मदत आणि त्यांचे उपकार हे कुंभारी गाव आणि मी स्वतः कधीही विसरू शकणार नाही. धन्यवाद.